नमस्कार मंडळीनो, मी कोकणी माणूस बाबूदादा. काय समजली मंडळीनो, सगळ्यांना शुभ संध्याकाळ आणि सर्वांचं मनापासून आपल्या चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. किरण मावाल्ला मी खाली हसत हसत बघताय, कारण दादाबाईंनी मला खाली उभा राहून बघतायत, म्हणतायत काय हा बडबड देतोय. मी आता मधलेवाडीत आहे. बाबा इथं कामावर आहेत ना, आता इथं गोरिवल्या याच्या घरात, तर त्यांना न्यायला आलो होतो. 5 वाजले, 5:30ला सुट्टी होईल. तोपर्यंत मग मी सल्पेवाडीत जाऊन येतो. सकाळी पाठवले होतं एका कामाला, तो काय काम झाला नाही, तिकडे जाऊया. मग आता सल्पेवाडीत पोचल्यावर भेटू, ठीक आहे? तर मग दादा वहिनीचं घर दाखवतो तुम्हाला. हा बघा मंडळीनू, सल्पेवाडीत येऊन पोचला मी. इथं आल्यावर जरा 2 मिनटं थांबला मंदिराजवळ. हा सल्पेवाडीतला श्री साईबाबा मंदिर. चला, आपल्याला जायचं आहे दुकानात. दुकान आहे पुढं, हा जो पोल दिसतोय त्याच्या समोर दिसतोय ता. बघा संध्याकाळचा कसा फिलिंग मस्त येत आहे. नमस्कार दादा. काय नाही हो, सकाळची फेरी फुकट गेली म्हणून आता परत संध्याकाळी आलाय. दुकानात काम आहे जरा. होय होय, मला जरा पुढे जायचं होतं अर्जंट म्हणून गेला मी, जास्त थांबला नाही. अरे टरटरवली ने, असू दे असू दे, शेतीची कामं चालू आहेत. चला आपण दुकानात जाऊ. बघ, हा दुकान आहे. तर मंडळीनू, हा आहे आपल्या चिंद्रावळे सल्पेवाडीतला श्री साई कृपा वस्तू भांडार. आणि हा दुकान आहे आपल्या गावातले प्रतिष्ठित व्यक्ती आणि आपल्या ग्रुप ग्रामपंचायतीचे माजी सरपंच श्री बबन ठीक यांचं दुकान. आता ते नाहीत दुकानात, काकी आहेत. आपण आलेला आहे 1 किलो सुपारी आणि पानांसाठी. पानं आहेत ना?
आहे.
सुपारी आणि पाना घेऊन निघालेला. सुपारी 1 किलो, पाना 1 शेकडा हवी होती, पण ती एवढीच मिळाली, 15 रुपयाची आहेत. बाकी तो उद्या तळी आबलोली कोण गेला, सुनील दादा वगैरे, तर त्याला आणायला सांग.
सुपारी टाकतो डिक्कीत. ह्या गावठी सुपाऱ्या आहेत, ह्या काकांचीच स्वतःचीच झाड आहेत वाडीत, त्याच्यावरच्या ह्या सुपाऱ्या आहेत. बाहेरनं अशी दुकान असलं तरी बाहेरनं येणाऱ्या बाजारी असा काही विषय नाही. चला, ही डिक्कीत ठेवतो. हे नको कर, जास्त अंतर नाही तरी पण नको, हे इथं राहू दे. चला निघूया आपली गाडी काढून. बघा इथं दुकान होता, इथं गाडी एकदम जवळ. फुलं सल्पेवाडीतनं निघाला आणि इथं येताना आमचं आनंद बारे दादा आहेत नाही, हा घर त्यांचा, तर मला रस्त्यात भेटलं तिथं दुकान. इथं म्हणलं तुझ्यासाठी फुलं ठेवली ती घेऊन जा. आता ही फुलं कशी आहेत ती तुम्हाला दाखवतो, मला पण माहिती नाही. तर म्हणतात का फुलं अशी आहेत की लवकर कोमेजत नाहीत, खराब नाही होत, अशी टवटवीतच राहतात 8-10 दिवस वगैरे. तर ही फुलं त्यांच्याकडे होतात. त्या फुलांचं नाव मला पण माहिती नाही, पण भारी आहेत, है ना. हे बघा इथं पिशवीत ठेवली नाहीत, तर त्यातली मला घेऊन जाया बोलली, तर ह्यातली आता ही 4 नेतो, भारी वाटतात पण. चला धन्यवाद दादा. चला मंडळीनू घरात पोचला, येताना बाबांना घेऊन आला. बघा एवढ्या वस्तू सगळ्या आणल्यात, फुला, सुपाऱ्या, पाना आणि हा खाऊ. चला आजचा छोटासा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि आता हा व्हिडिओ इथं संपवूया. Tata bye bye. ऐक लबाड, ये इकडे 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 ये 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 इथं ये, व्हिडिओत ये. साहेबांच्या आताच आंघोळ विंघोळ झाले, मस्तपैकी फ्रेशमध्ये मस्ती करतायत. नाही झाले अजून? मग हे कपडे कपडे तयार आहेत ते इकडं. चला मग आता साहेबांना आंघोळ घालायला आम्हाला पण जायला पाहिजे. चल चल चल, बाहेर नको, बाहेर नको, चल चल. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघा बाबा पण आले. यांना टाटा कर, टाटा कर, ना टाटा कर, टाटा. आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, बोल, कमेंट करा, शेअर करा आणि Assal Kokani चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye. हां बाबा आले आता, पहिला खाऊसाठी सगळे खिसे तपासणार, पिशवी तपासणार. चला.